कासारवाडी गाव ढगफुटी दृश्य.
एवढा नाही आता बैल ते फिरणं.
गणप्याला. चला, आपल्या लाईव्ह वर दोन जुळलेले आहेत. तुम्हा दोघांचं धन्यवाद. खूप पाऊस आहे, खूप खूप खूप. शंभर टक्के तर तुम्ही दोघं पण कासारवाडीचे असताल. आणि काय अवतार, काय शेतकऱ्याचा अवतार लय डॅशिंग असते काय? गेलं समजा बा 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 बा. पाणीच पाणी, बगल तिकडं पाणी.
पाणीच पाणी झालं. मध्ये कवर काढून बसा की कवर काढायची, काढा मोकळे मध्ये, काढा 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 कवर मोकळे बसा मध्ये.
नका नका राहू द्या.
अरे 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 अरे. खूप पाणी झालं की.
विमानावर आले माणसं तिथे राहणार, पाणी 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 वावरात. आधी पाऊस पडलाय वावरात, आणि सकाळ पाऊस पडलाय.
लय सकाळी सकाळी जोर धरला आहे ना.
आज सकाळ सकाळ आला तर बारा वाजता आले असते काय ना.
पाच जणांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. खूप पाऊस आहे, खूप खूप. एक लाईक तर.
पंचवीस जण जुडलेले आहेत लाईव्हवर. किती? पंचवीस. आता चेहरा दाखवा लागेल. पंचवीस जणांचं मनापासून स्वागत आहे. खूप खूप सकाळी सकाळी पाऊस चालू झालेला आहे. टाइम किती झाला उत्तमराव? पावणे दहा वाजता अतिवृष्टी. अरे बाबा बाबा बाबा, रान खसून जायचं पाणी चालू आहे. अकरा जणांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. एखादी कमेंट करून जाऊ उद्या कुठं कुठं पाऊस चालू आहे काय नाही. ढगफुटी दृश्य. नाही नाही राहू दे ना, बकळ जुडलेत ना आपण काही. कासारवाडी गाव आहे भाऊ, कासारवाडी, परळी वैजनाथ, बीड जिल्हा.
पावणे दहा वाजताच पाऊस चालू झालेला आहे, खूप भयानक. एक्केचाळीस जण जोडलेले. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही एखादी होऊन जाऊ द्या कमेंट. गाव कासारवाडी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक केलं तसं. शेहेचाळीस लाईव्ह मध्ये खूप जोरात पाऊस आहे, खूप. लाईव्हला चोवीस पंचवीस जण आहेत. कुठून कुठून आहेत एखादी कमेंट होऊन जाऊ द्या, तर आपल्याला समजेल पाऊस कुठं कुठं चालू आहे काय नाही. असं काय समजणार आहे पाऊस कुठं चालू आहे काय नाही. कासारवाडी गावावर तर चांगला चालू आहे. एखादी कमेंट होऊन जाऊ द्या, कुठं पाऊस चालू आहे काय नाही आपल्याला समजेल ना. लाईव्हला पंधरा आहे तर कळून जाऊ द्या आम्हाला बी कुठून कुठून बघायला काय नाही.
टॉप एक करतायत.
किती वेळ?
हम्म?
किती वेळ करतात नाही का?
टॉप एक करतायत म्हणून.
बस कर की मग, दहा मिनिटं झाली.
आहेत ना पाच जण आहेत लाईव्हला आणि बघू दे ना, एक कमेंट होऊन जाऊ द्या पाऊस कुठं चालू आहे. आणि चला दहा लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत आहे. हे शाळेचे मास्तर आलेले आहेत. बम मास्तर लोक गेले. हाय हाय बाय <clears throat> हाय आणि बाय. खूप खूप पाऊस चालू आहे. पावसाचा घ्या आनंद. पहिलं तर लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. कुठून कुठून लाईव्ह लावत. चला लाईव्ह वर वीस जण, तुमचं मनापासून स्वागत. बुम. बघितलं शेतकऱ्याचं पावसामध्ये सुद्धा काम चालू असतंय. कडबेने कैने कैने. चला बारा जणांचं स्वागत. जबरदस्त एखादी कमेंट होऊन जाऊ द्या कोणा कोण्या कोण्या गावावर पाऊस चालू आहे ते.
पाऊस कुठं कुठं चालू आहे सांगा ना मग कमेंटमध्ये. सकाळी दहा वाजता चालू झालेला आहे. एक डुक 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 आलेलं आहे तीन चाकी. चल उडवून देऊ बा लगीन सराईला. टेलर आलेले, टेलर. हम्म टेलर नाही का? कुरकुऱ्यावाले. खूप लाईव्ह मोठं झालंय, जवळजवळ वीस मिनिटं झालं लाईव्ह चालू आहे. ह्या पावसामध्ये गाणं म्हणलं तर छत्रीना खोल बरसात में, हम्म? छत्री ना खोल बरसात में, हम्म? भीग जाने दे भीगी रात में, छत्री ना खोल बरसात में. हे कोण आले कॅरी बॅग लावून? <laughs> एक कॅरी बॅग मामा गेले. पावसामध्ये शोभायसारखं गाणं, छत्री ना खोल बरसात में. तसेच आपले गळे बी भारी हाय, ते लाईवरचे पळून जायचे. काय तुम्हाला भारी भारी दाखवू भावांनो, पाऊस चालू या, दाखवायसारखं लय भरपूर होतं. दहा जणांचं पण स्वागत करू आपण. पण राव तुम्ही कमेंट करीना आहोत, कुठून आहे पाऊस, कुठून होत तुम्ही, पाऊस कुठं कुठं चालू आहे.
काय होते कमेंट करायला? लाईव्ह कट पण करू वाटणार आता. किती? पंधरा. वरून पण धारा लागल्यात पाण्याच्या. हे असं घर आहे या आमचं बघा, काय करा अवघड आहे. समजा गळायला लागलंय आमचं घर. बस करा का आता?
हम्म.
हम्म जवळजवळ वीस मिनिटाच्या जवळ झालं या.
हम्म. बस.
वाढतच जाईल तो पुढे.
बंद.
तेरा. जाऊ दे आता, किती बी असू दे.
उघड.
झाले कमी,
हम्म.
थोडं झाले कमी बाबा आता.
चला इथं बघायचे बंद कर. पण आणखी सत्तर थांबावं लागत गाडीवर. नाही ना. चला.